नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण ब बनवणार आहोत मसाला पापड. त्यासाठी एक साधासा मसाला बनवूया. काश्मीरी मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चाट मसाला किंवा जलजिरा पावडर घेतली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. काळं मीठसुद्धा टाकलं तरी चालेल या स्टेजला. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा सीझनिंग मसाला बनवलेला आहे आपण. हा स्टोअर करून ठेवता येतो, खूप दिवस टिकतो आणि कोणत्याही तोंडी लावण्यासोबत वरून स्प्रिंकल करायला खूप छान बनतो हा मसाला. कोणत्याही पापडासोबत हा मसाला जर तुम्ही स्प्रिंकल करून दिलात तर मुलांना खूप आनंद होतो. आता मी हा uditpapad घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे, तुम्ही भाजूनही घेऊ शकता. आता त्यावर अरेंजमेंट बघूया कशी कशी करायची. चिरलेला कांदा टाकायचा आहे, त्यानंतर टोमॅटो टाकूया. आपल्या आवडीप्रमाणे हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर कच्चा कोबीसुद्धा किसून घेतलेला आहे. तुम्हाला जे आवडतील तशाप्रमाणे तुम्ही अरेंजमेंट करून घ्या. किसलेलं बीट टाकायचं आहे. यातलं कोणतंही साहित्य कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता आपण जो बनवून ठेवलेला मसाला तो स्प्रिंकल करून घ्यायचा आहे आपल्या आवडीप्रमाणे. खूपच छान बनतो हा मसाला टाकल्यामुळं पापड अतिशय टेस्टी बनतो. त्यानंतर बारीक शेव टाकायची आहे. तुम्ही यामध्ये मुळासुद्धा किसून टाकू शकता. चिरलेली कोथिंबीर, चिरलेली पालक असं सुद्धा तुम्ही व्हरायटी व्हेरिएशन टाकू शकता. आता पुन्हा एकदा मसाला स्प्रिंकल केलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे अर्थातच मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा किती सुंदर झालेला आहे पापड. कोणत्याही जेवणासोबत किंवा मधल्या वेळी मुलांना खाण्यासाठी पाहुणे आल्यानंतर पटकन डिश तयार होते. बघू शकताय किती सुंदर आणि अतिशय हेल्दी टेस्टी पापड तयार झालेला आहे. मिसळबरोबर तर हा पापड खूप भन्नाट लागतो. नक्की ट्राय.